पण तुम्हाला नक्कीच भक्ती साधता येईल, फक्त तुम्ही साधली पाहिजे. आणि भक्ती साधण्यासाठी आयुष्य कमी पडते. पहिलाच उशीर झाला, पहिलाच आपण सावधान नाही, पहिलाच उशीर झाला गुरु करायला. पहिले असे दहा वर्षे खेळण्यात गेले, पुन्हा वीस वर्षे, पुन्हा विसाव्या वर्षी लग्न झालं. सावधान सावधान, मला वाटतं प्रमाण मलाच उचलावं लागतात की काय, बिनधास्त प्रमाण उचला.
सावधान सावधान मुखे बोल गुरु वचना, काळाचे भय आहे काही करावे स्मरणा. मुखे बोला गुरु वचना, काळाचे भय आहे काही करावे स्मरण. दहा वर्षे बालकपण, नाही केले गुरुचिंतन. सावधान सावधान मुखे बोला गुरु वचन, काळाचे भय आहे मुखे बोला गुरु नामस्मरण. सावधान मुखे बोला गुरु वचन, काळाचे भय आहे काय करावे स्मरण.
सावधान सावधान मुखी बोला गुरुवचन, काळाचे भय आहे. काळ म्हणजे काय? काळ म्हणजे मृत्यू. आपण म्हणतो काल परवाच मला अमुक अमुक बोलला हो, वय वर्षे पस्तीस ते पस्तीस असेल आणि अटॅक आला. अमुक अमुक मला काल फोनवर बोलला, अमुक अमुकला दोन लेकरं आहेत, लेकराचे लग्न व्हायचे आहेत, लेकरं लहान लहान आहेत, चौथ्या पाचव्या वर्गात आहेत, अमुक अमुक अटॅक येऊन गेला. अमुक अमुक गेला तर आपण जाणार नाही का? आपली काय शाश्वती? म्हणून सावधान राहिलं पाहिजे आणि नामस्मरण पहिलेपासून घेतलं पाहिजे. गुरु लवकर करून देहाला गुरु करून घेतला पाहिजे. तसं गुरु करून म्हणजे सप्ते ज्या गावामध्ये होतात, कीर्तन ज्या गावामध्ये होतात, कथा ज्या गावामध्ये होतात, त्या गावामध्ये सांगायचं कामच नाही. गुरु करणं राहते, माळ करणं राहते, सर्व भक्त सावधच असतात.
वय चाललं निघून गुरु केला नाही अजून.
वय चाललं निघून, गुरु केला नाही अजून.
वय चालला निघून, गुरु केला नाही अजून. वय चालला निघून, गुरु केला नाही अजून.
गुरु विना ज्ञान कळेना,
गुरुविना ज्ञान कळेना,
आत्म्याचे हित होईना.
आत्म्याचे हित होईना.
घे मने उमजोना, घे मने उमजोना, गुरु केला नाही अजून. वय चाललं निघून, गुरु केला नाही अजून.
वय चालला निघून, गुरु केला नाही अजून. वय चालला निघून, गुरु केला नाही अजून.
वय चाललं निघून, गुरु केला नाही अजून. कोणी कोणी म्हणते खरंच लक्ष चौऱ्याऐंशी फिरावं लागत असेल का? खरंच जीवाला वेदना होत असतील का? झाल्या तर होऊ द्या, आपल्याला काय कळायल्यात का? देहाचा प्रश्नच नाही आहे भक्तीमध्ये. भक्तीमध्ये जीवाचा आणि शिवाचा म्हणजे देवाचा प्रश्न आहे. देह तर इथंच सोडावं लागणार आहे. हे देह नाशिवंत आहे, हे देह अशाश्वत आहे. शाश्वत जीव आहे. जीव कधी मरत नसतो. देह मरत असतो, जीव मरत नसतो. लक्ष चौऱ्याऐंशी लक्ष चौऱ्याऐंशी म्हणजेच चौऱ्याऐंशी लाख वेळा मी कथेतही सांगितलेलं आहे या गावामध्ये. चौऱ्याऐंशी लाख वेळा चार खाणी चार खाणी चार खाणी. चार खाणी म्हणजे काय हो? सगळे कीर्तनकार सांगतात चार खाणी, पण एक एक कान समजून सांगायला वेळ नसतो म्हणा, किंवा मग एक एक खान समजून केव्हा सांगायची. तर आज आपण प्रयत्न करूया. चार खाणी म्हणजे अंडज, उद्बीज, जारज आणि स्वदेज, स्वेदज. चार झाल्या. सप्तखानी शास्त्रात सांगल्यात. चार खाणी ठीक आहे, आपण चार खाणीमध्ये प्रवेश करतो. आणि पुन्हा हेतच खान म्हणजे देवतांची खान आहे. देवताला अवतार घ्यावा लागते ना, अवतार नष्ट होते देवता देवतांचा आणि पुन्हा अवतारित व्हावं लागते. ती हेतज खान जी आहे देवतांची खान आहे पाचवी.
आणि पिशाच जे आत्महत्या करतात, जे फाशी घेऊन मरतात, शिर कापून मरतात, पॉयझन घेऊन मरतात, ऍक्सिडेंट मरतात, त्या जीवाला सद्गती मिळत नाही. आपण म्हणतो ना भूत होऊन जीव फिरते वगैरे, ती एक खाण आहे. आणि अजून सहा झाल्या, चार आणि दोन सहा, अजून एक खाण आहे की मनातून जीवन निर्माण करायची. ते आपली बस की बात नाही, देवाधर्मानं जीवन निर्माण करायचे. जसं आनंद मालकाला इच्छा झाली आणि आनंद मालकानं मुखातून इच्छाशक्तीला प्रसवली. आनंद मालक मुखातून इच्छाशक्ती प्रसवली, जी मूळ माया म्हणतो ते आनंद मालकाच्या मुखातून निर्माण झाली. आणि आनंद मालकाला वाटलं की कर्मभूमीवर जीव गेला आहे, माझ्या विरोधात जाऊ नको म्हटलं तरी ऐकला नाही जीव. सभा भरली होती, आपण अनेक कीर्तनातून ऐकतो. आणि अविद्या मायेनं जीवाला डोळ्यानं खुणवलं आणि जीव पदार्थ कुठं ठेवायचा. आनंद मालकानं इच्छाशक्ती निर्माण केली, आनंद मालक मुखातून इच्छाशक्तीला प्रसवले. म्हणजे आनंद मालक आणि इच्छाशक्ती हे दुसरं कोणीच नाही. आनंद मालकाची जी शक्ती आहे ती, आणि त्या इच्छाशक्तीनं उत्पन्न केले पदार्थ चार, जीव देवता प्रपंच परमेश्वर, आनंद तो चिखरा.
गणराज आनंद तो.